त्र्यंबकेश्वर शहरातील सिंहस्थ बसस्थानकाजवळ गोदावरी नदीपात्राच्या पुलाशेजारी अवैध व बेशिस्त वाहतुकीचा भीषण परिणाम पाहायला मिळाला. डेब्रिसने भरलेला हायवा भरधाव वेगात पलटी झाल्याने दुचाकीवरून जाणाऱ्या शिवम उंबरहाडे व भूमिका खेडेकर या दोघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. क्षणार्धात घडलेल्या या भीषण अपघाताने संपूर्ण शहर हादरून गेले असून परिसरात शोककळा पसरली आहे. या अपघाताचा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला असून तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. हा अपघात नव्हे तर प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे झालेली हत्या आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहेत. त्र्यंबकेश्वरसारख्या धार्मिक व पर्यटन स्थळी अवजड वाहनांची बेधडक वाहतूक सुरू असताना वाहतूक नियंत्रण यंत्रणा नेमकी काय करते, असा थेट सवाल उपस्थित केला जात आहे. नियम धाब्यावर बसवून धूम स्टाईलने धावणारे हायवा, ट्रक आणि डंपर यांच्यावर कारवाई का होत नाही? अपघात झाल्यावरच प्रशासन जागे होणार का, असे प्रश्न आता जनतेतून उपस्थित होत आहेत. दरम्यान संबंधित हायवा चालकावर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच शहर हद्दीत अवजड वाहनांच्या वाहतुकीवर कठोर निर्बंध घालावेत, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. निष्काळजीपणा, बेजबाबदारपणा आणि प्रशासनाची उदासीनता यामुळे पुन्हा कोणाचा जीव जाऊ नये यासाठी तातडीने कडक निर्णय घ्यावेत, अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील स्थानिकांनी दिला आहे. Rahul Kulkarni, bureau report, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS चोवीस तास.